नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरोगी जीवन जगण्यासाठी काही खास टिप्स पाहणार आहोत. तर चला टिप्स पाहूयात. त्यामधील पहिली टिप अशी आहे, शरीरात खूप आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा, त्याने तुम्हाला फ्रेश वाटेल. त्यानंतर पुढील टीप, दुधासोबत आंबट किंवा लिंबाचे पदार्थ खाऊ नयेत, ते शरीरासाठी हानिकारक असतात, यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यानंतर पुढील, तुटलेल्या भांड्यामध्ये कधीही जेवण करू नये, यामुळे घरात समृद्धी राहत नाही. त्यानंतर पुढील, जास्त थंड पाणी पिल्याने माणूस लवकर आजारांना बळी पडतो. त्यानंतर पुढील, शरीरावरील चरबी कमी करायची असेल तर दररोज व्यायाम करावा आणि संध्याकाळी झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल सोडा, त्याने तुम्हाला खूप फायदा भेटेल. त्यानंतर पुढील, तांब्याच्या भांड्यामध्ये दूध किंवा तूप कधीही ठेवू नका. त्यानंतर पुढील, जर मूळव्याधाचा त्रास तुम्हाला होत असेल तर रात्री झोपताना पाण्यामध्ये काळे मनुके भिजत घाला, ते सकाळी उपाशीपोटी खा आणि ते पाणी देखील प्या, तुम्हाला हळूहळू मूळव्याधाचा त्रास कमी होईल. त्यानंतर पुढील, ज्यांना पचनासाठी त्रास होतो त्यांनी दररोज उसाचा रस प्या. त्यानंतर पुढील, खाण्यापिण्याच्या कोणत्याही वस्तू प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ठेवू नका, गरम असल्यामुळे प्लास्टिक वितळते आणि त्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते, जे की ते शरीराला हानिकारक असतं. त्यानंतर पुढील, गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते, त्वचा कोरडी पडू लागते, तसेच त्वचेला खाज देखील सुटते. त्यामुळे गरम पाण्याने आंघोळ न करता कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर पुढील, जर तुम्हाला खूप थकवा येत असेल तर आहारामध्ये ड्रायफ्रूट्स, अंडे, डार्क चॉकलेट या तीन गोष्टींचे सेवन करा, यामुळे झटपट ऊर्जा निर्माण होते. यामध्ये अतिशय प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, अँसी अँटीऑक्सिडंट आणि प्रथिने असतात, जे शरीरातील कमकुवतपणा दूर करण्यास मदत करतात. त्यानंतर पुढील महत्त्वाची आरोग्यासाठी टीप, रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठा, त्यामुळे तुमच्या शरीरातील ताकद कायम टिकून राहते. त्यानंतर पुढील, दिवसभर बसताना पाठीचा कणा ताठ ठेवा, त्यामुळे पाठदुखीच्या समस्या दूर होतात. त्यानंतर पुढील टीप, रात्री झोपताना चिमूटभर काळी मिरी मधामध्ये मिक्स करून खा व त्यावरती कोणत्याही प्रकारचं पाणी पिऊ नका. हा घसादुखीवरती आणि खोकल्यावरती एक रामबाण उपाय आहे. त्यानंतर पुढील टीप, तोंडात आंब्याची पाने चावून बारीक करा व ती पेस्ट दातांना घासा, काही दिवसात तुमच्या दातांना एक वेगळी चमक येते.
त्यानंतर पुढील टीप, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर तो वापरू नका, यामुळे त्यामध्ये कडूपणा येतो जो की शरीरासाठी खूप हानिकारक असतो. त्यानंतर पुढील जीवनासाठी महत्त्वाची टीप, दूध आणि कांदा कधीही सोबत एकत्र खाऊ नका, यामुळे शरीराला अनेक आजार होऊ शकतात. हे मिश्रण विषासमान असते. त्यानंतर पुढील, गरोदर स्त्रियांनी दररोज संध्याकाळी चिमूटभर जायफळाची पूड टाकून दुधाचे सेवन करा, यामुळे झोप तर चांगली येतेच पण पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते, हार्मोन्स संतुलन वाढते. त्यानंतर पुढील टीप, वजन कमी करायचे असेल तर जायफळाचे सेवन करा, त्यामुळे साखर देखील नियंत्रित राहण्यास मदत होते आणि आरोग्य देखील निरोगी राहते. त्यानंतर पुढील, अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी आणि चिडचिडीचा त्रास वाढतो. त्यानंतर पुढील आरोग्यसंबंधी महत्त्वाची टीप, दररोज ग्रीन टीचे सेवन केल्याने हिरड्या मजबूत होतात. त्यानंतर पुढील टीप, कारल्याचा रस पिल्याने त्वचावरील संपूर्ण डाग निघून जातात व त्वचा नितळ होते. त्यानंतर पुढील महत्त्वाची आरोग्यासाठी टीप त्यानंतर पुढील महत्त्वाची टीप, जास्त टेन्शन घेतल्यामुळे रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या होतात, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. त्यानंतर पुढील महत्त्वाची टीप, तुळशीचे पाणी पिल्याने तणाव व चिंता कमी होते. त्यानंतर पुढील टीप, मोहरीचे तेल केसांना लावल्यास केस लवकर पांढरे होत नाहीत. त्यानंतर पुढील टीप, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्यास केसांची गळती कमी होते. त्यानंतर पुढील टीप, कोणतेही आंबट पदार्थ खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नका, त्यामुळे पोटावर सूज येते. पुढील टीप, छातीत दुखत असल्यास ओव्याची धुरी घ्यावी, त्यामुळे छातीचे आजार कमी होतात. त्यानंतर पुढील टीप, लहान बाळांना आंघोळ घातल्यानंतर दररोज ओव्याची धुरी द्या, त्यामुळे छाती आणि नाक मोकळे होते. त्यानंतर पुढील टीप, बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे व हाडांचे जॉईंट मजबूत होतात. त्यानंतर पुढील आरोग्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे जास्त रोग ज्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे त्यांनी थंड पाण्याने हिवाळ्यामध्ये आंघोळ करा आणि ज्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली नाही त्यांनी कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर पुढील महत्त्वाची टीप, हिवाळ्यामध्ये कोमट पाण्याने आंघोळ केल्यास सर्दी खोकल्यापासून दूर राहता येते. खूप गरम पाणी आरोग्यासाठी हानिकारक आहे, परंतु जर त्वचेची समस्या असेल तर तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करा. थंड पाणी हे नेहमी आरोग्यासाठी फायदेशीरच ठरते.
त्यानंतर पुढील टीप, नियमित कांदा खाल्ल्याने चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारच्या सुरकुत्या येत नाहीत. पुढील टीप, जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर तुम्ही थोडे जेवण करा आणि ताज्या फळांचे सेवन करा. त्यानंतर पुढील टीप, दररोज पाण्यात भिजवलेले बदाम खाल्ल्याने पायदुखी कमी होते. त्यानंतर पुढील टीप, भोपळा शिजवून त्यामधील पाणी काढा आणि ते पाणी केसांना लावा, त्यामुळे केस लवकर वाढतात आणि लवकर पांढरे देखील होत नाहीत. त्यानंतर पुढील टीप, जास्त गरम चहा किंवा कॉफी पिल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. त्यानंतर पुढील टीप, रोज दोन पायावर बसून झाडू मारल्याने महिलांना पाठदुखीचा त्रास होत नाही. त्यानंतर पुढील टीप, काळ्या मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे केस गळती कमी होते आणि आतडे देखील शुद्ध होतात. त्यानंतर पुढील टीप, कडुलिंबाचा रस पिल्याने ॲलर्जीच्या समस्या दूर होतात आणि पोट देखील साफ राहण्यास मदत होते. जर तुम्हाला निरोगी हेल्दी आयुष्य जगायचं असेल तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्याला कोणतीही प्रकारची हानी होणार नाही. जर आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर टिप्सला तुम्ही नक्की फॉलो करा. आजच्या व्हिडिओमधील जर एक तरी टिप्स तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.